नमस्कार मंडळी, मी Ganesh Jadhav तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आपल्या चॅनेलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मी आहे सध्या जंगलात, निसर्गाच्या खुशीमध्ये. उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि उन्हाळा म्हटला की आपल्याला आठवतोय तो जंगलातील रानमेवा. आता ह्या मोसमामध्ये रानमेवा कुठला मिळत असेल तर जांभळे, करवंद, आंबे, तोरणं तेच आज खायला चाललो आहे. तसा खूप उशिरा चाललो आहे मी, तर बघूया जाऊन. तशा ह्या गोष्टी सर्व आपल्याला मार्केटमध्ये मिळतात, पण बाजारातून विकत घाणे घेऊन खाण्यात काय अर्थ नाही, कारण तेवढी मजा येत नाही. आपण जेव्हा जंगलात जातो आणि ह्या सर्व गोष्टी शोधतो आणि आपल्या हाताने जेव्हा काढून खातो तेव्हा जी मजा येते ना, ती मजा काहीतरी वेगळीच असते. खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार आहे, व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. तर चला निघूया. ही काटेरी झाडे बघा, लय डेंजर दिसतात ना. सकाळी सकाळी प्रसन्न वातावरण वाटतं इकडं, झक्कास. सकाळी सकाळी जंगलात आल्यावर खूप भारी वाटतं, मन एकदम प्रसन्न झाल्यासारखं वाटतं. जंगलात आहे ना पक्ष्यांची अधूनमधून येणारे आवाज, पक्ष्यांचा किलबिलाट किती भारी असतं ना. इकडे गावाकडे ना आता पावसाळा सुरू होण्याच्या आधी ना सगळ्यांची कामाची लगबग असते. ती म्हणजे कोणी राब भाजणी करतं तर कोणी फाटी भरतं. तर आमची पण फाटी भरायची आहेत अजून. एखादी पडवी असेल तिकडे फाटी भरून घ्यायची. आगोट आली की ही सर्वांची कामाची अगदी धावपळच असते. कोणी लोणचं घालतं, कोणी पापड लाटतं. पावसाळा सुरू होण्याच्या आधी सर्व ही कामं उरकून घ्यायला लागतात. राब भाजणी असेल, कोणी पावसाळ्याकरता पावसाळा भर पुरेल एवढी बाजारातून सुकी मच्छी घेऊन येतं. अनेक कामं असतात पावसाळा सुरू होण्याच्या आधी. काही लोक पेंडा जो असतात, पेंडा जो असतो तो स्टोअर केला जातो एका जागी गुरांसाठी, गवत वगैरे काय जे असेल ते.
माझं घर जंगलाची शेजारी असल्यामुळे माझ्या लहानपणाच्या बऱ्याचशा आठवणी जंगल दडून बसलंय. आता जंगलात आलं ना की लहान झाल्यासारखं वाटतंय. काय तुम्ही तुमच्या लहान मुलांना जंगलात घेऊन जाता का? न्यायलाच हवं. झाडावर चढणं काय असतं, नदीत डुंबणं काय असतं, पक्ष्यांची साद ऐकणं काय असतं, याचा अनुभव लहान मुलांनी घ्यायलाच हवा, जेणेकरून त्यांचं अनुभव विश्व आणखी समृद्ध होईल. आणि हो, त्याचबरोबर हे आपलं जंगलसुद्धा टिकवणं गरजेचं आहे. इथे आहे ना एक करवंदाची वेल आहे, त्याच्यावर करवंद पिकलेत, ते आपण काढू. हे बघा, कोंबडा का कोंबडी, हे ना असं आम्ही लहानपणी खेळायचो. तुम्ही खेळत होते की नाही तेवढं माहिती नाही, पण आम्ही खेळायचो. लाल असेल तर कोंबडा आणि सफेद असेल तर कोंबडी. आता आहे ना शेताच्या रस्त्यावर आलोय आणि समोर पहा, नो डाऊट काय जबरदस्त वाटतोय निसर्ग बघा, लय भारी. तर एप्रिल महिना चालू आहे आणि खूप गरमी आहे, त्यामुळे मी ना काय सकाळी सकाळी आलोय, जेणेकरून जास्त गरमी वाटणार नाही. इथे आहे ना कुडाची फुले बघा किती छान झालेत. हा कसला भारी वास येतोय. याची आहे ना भाजी पण करतात असं ऐकलंय मी, पण मला नक्की माहिती नाही. तुम्हाला माहिती असेल तर कमेंट्स करून तुम्ही सांगा. इथे आल्यावर कसलं भारी वाटतंय, खूप गारवा आहे इथे आणि सर्व जुन्या आठवणी जाग्या झाल्यात. ह्या झाडावर ना थोडासा रानमेवा आहे, तो आपण काढून घेऊया. जय बजरंगबली. अरे बापरे, राम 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 राम. संभाल देवा, संभाल देवा. ओहो ओहो हो याहू. पकड, चांगला पकड रे. आहू, लय उंचीवर आलोय. पडलं तर राम नाम सत्य. याहू.
खूप मेहनतीने चढलो पण हाती काय नाही लागलं, कारण आपण आलोय खूप उशिरा. एक पंधरा वीस दिवस जर अगोदर आलो असतो ना तर आपल्याला हा रानमेवा खायला मिळाला असता. हे बघा, हे तोरणं आहेत, काटेरी झाडावरती असतं, खूप काटे उरबडतात आणि हे खायला ना खूप गोड लागतात. एक छोटीशी बी असते आणि ह्याचा सीझन पण आता संपला आहे. तुम्ही ह्याला काय सांगता ते कमेंट्स करून सांगा. आम्ही तोरणं सांगतो ह्याला. समोर जे दिसते ना ते आंब्याचं झाड आहे, भलं मोठं आंब्याचं झाड आहे आणि वर भरपूर आंबे पण आहेत आणि पिकलेले पण आहेत. भरपूर खाली पडत पिकून आंबे. मला वाटलं नव्हतं एवढ्या लवकर आंबे पिकतील आणि मला भेटतील खायला. तुम्हाला दाखवतो या. तर हा बघा इथे हा पहिला आंबा भेटला, हा दुसरा आंबा आहे. बघा, हे सर्व आंबे ना पिकलेले आहेत, छोटे छोटे आहेत. हा इकडे पडला आहे. सर्व आंबे आपण कलेक्ट करूया एका ठिकाणावर. हा दुसरा, हा एक इकडे आहे. हा बघा, बरेच, हा इकडे एक अडकलाय झाडामध्ये. सर्व मिळून एवढे आंबे आपल्याला भेटले पिकलेले. बघा, एवढे भरपूर झाले. दोन तीन कच्चे आंबे पाडतो कैरी करायला. हे दगड बघा आता, कच कच्चे आंबे आहेत ना, सर्व वर आहेत झाडावरती. त्याला आपला नेम गेला कुठे? पूर्वी तर खूप झाडावरून आंबे पडायचो. आई, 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 ओय, ए, काय, काय. थोडक्यात वाचलो. मुश्किलीमध्ये एक कच्चा आंबा पडलाय, त्याची आपण लगेच कैरी करूया. तर हा आपण कापलाय आंबा आणि त्याची बनवली कैरी आणि हा मीठ मसाला, आणि हा मी मीठ मसाला उचलला आणि कैरीवर टाकला. आणि आता आपण हे खाणार आहोत. क्या बात है. आपण आज जंगलात येतो तर आपण आपल्याला किती रानमेवा खायला मिळतो. आपण इकडे आजूबाजूला पाहतो तर प्रचंड अशी फळझाडं आहेत.
जे आपल्याला खायला मिळतात. फक्त आपल्याला जंगलात यायची मेहनत आहे, पण शहराच्या लोकांच्या वाटेला हे सर्व कुठे, त्यांना हे सर्व विकत घ्यायला लागतं आहे. पण आपल्याला निसर्गाने दिलेलं हे सर्व फुकट आहे. पण म्हणून जेव्हा जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल ना, या या जंगलामध्ये या, या निसर्गामध्ये या, या जंगलाचा मनसोक्त आनंद घ्या. किती छान वाटतंय ना जंगलामध्ये येऊन बघा जरा. आता आहे ना करवंदाच्या पानाची पिपाणी करतो. लहानपणी ह्या सर्व गोष्टी करायचो, आता जंगलात आलोय तर एकदा ट्राय करून बघूया. इथे आहे ना भरपूर करवंद आलेत, हे बघा, पूर्ण टपोरी अशी मोठी मोठी करवंद आहेत. तर आपण काय करूया ना, थोडीशी करवंद काढून घेऊया घरी घेऊन जाण्यासाठी. इथे बघा किती आहेत, हे बघा. तर ह्या झाडावर ना भरपूर करवंद आहेत. तर मी काय करतो आता थोडीशी करवंद काढतो घरी घेऊन जाण्यासाठी. काही करवंद ही पिकलेत आणि काही करवंद अजून पिकायची बाकी आहेत. तर बऱ्यापैकी ही करवंद अजून पिकायची बाकी आहेत, बहुतेक करवंद कच्चीच आहेत. आणि तुम्ही जर हे करवंद जर काढत असाल ना तर तुम्हाला सांगतो, ह्या हाताला ना, ह्या हाताला तुम्ही आपलं खोबरेल तेल लावा. जर तुम्हाला विकण्यासाठी ही करवंद काढायची असतील ना तर ह्या हाताला तुम्ही खोबरेल तेल लावा, जेणेकरून तो चीक आहे ना तो हाताला पकडणार नाही. जास्त करवंद काढायची असतील तर हाताला ऑइल लावा आणि नंतर करवंद काढा. खूप मोठी मोठी करवंद आहेत. पटापट मी करवंद काढून घेतो आणि मग घरी घेऊन जातो. एवढे करवंद घेतलेत, आता काय करतो हे घरी घेऊन जाईन आणि याच्यामध्ये घरी गेल्यावर मस्त मीठ मसाला टाकून आणि याचा पाट्यावर असं ठेचा वाटेन. तर काही मंडळी आणि मित्रांनो काय करतात, जंगलामध्ये येतात आणि जंगलाला आग लावतात. तर तसं करू नका. काही आपली जी गावची मंडळी आहे ना विनाकारण जंगलाला आग लावते, काही शिकारीच्या नादात येतात आणि जंगलाला आग लावतात. काय आहे ना, आपण जंगलाला आग लावतो तर जी लहान लहान रोपटं आहेत ना ती पूर्णपणे जळून जातात. तुम्ही जर या जंगलाला आग लावाल तर तुमच्या पण आयुष्यात कोणीतरी आग लावेल. तर असं करू नका. एकीकडे सांगायचं की आम्हीच या जंगलाचे मूळ रहिवासी आहोत आणि आपणच या जंगलाला आग लावायची, हे कितपत योग्य आहे? तर असं नका करू मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया एक लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.